नमस्कार, माझं नाव निलेश साळुंके आहे. मी रेणुका माता सर्व्हिसेस इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचा डायरेक्टर स्वतः आहे. कोविडच्या काळामध्ये साफसफाई करता लागणारे मटेरियल अतिआवश्यकमध्ये असणारे, त्या काळामध्ये kothrud बावधन क्षेत्रीय कार्यालयामध्ये सह आयुक्त संदीप कदम हे अधिकारी होते. त्यांच्या आधी DSI Ram Sonawane होते. तर ह्यांना अतिआवश्यकमध्ये साफसफाईचं मटेरियल पुरवण्याकरता ह्यांनी मागणी केलेली आहे. तेव्हाच्या काळामध्ये कुणीही पुरवठा केले नाही. त्या अतिआवश्यकमध्ये ह्यांनी निवेदन न काढता माझ्याकडून, माझ्या कंपनीकडनं त्यांनी साफसफाईचं मटेरियल बालेवाडी, kothrud बावधन क्षेत्रीय प्रत्येक शाळेमध्ये क्वारंटाईन केलेल्या इथे D125, मायक्रोजन, phenyl acid, bleaching powder हे पूर्तता करण्याकरता माझ्याकडे मागणी केलेली आहे. त्या मागणीनुसार अतिआवश्यकमध्ये मी मटेरियल पुरवण्यात आलेलं आहे. तर हे मटेरियल पुरवल्यानंतर त्यांना वारंवार मी मागणी केली माझ्या बिलाच्या बद्दल, तर ते देतो हे देतो हे त्यांचे उडवडीची उत्तर होती. मग विक्रम कुमार जे pune महानगरपालिका आयुक्त आहे, यांनाही अर्ज मी केलेला आहे. भारताचे राष्ट्रपती और पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पालकमंत्री पुण्याचे ह्यांना आणि pune कलेक्टर साहेबांना पण मी पत्र देण्यात आलेलं आहे. माझ्यावरती इतर व्यापाऱ्यांनी माझ्या विरुद्ध कोर्टामध्ये केस माझ्यावरती विरुद्ध टाकलेले आहे. आता माझी खाण्याची आणि मारामारी होत आहे. माझे वडील वयोवृद्ध 70 वर्षाचे आहेत. तर कृपया करून माझ्याकडे आता कुठल्याही प्रकारचे पैसे न राहिल्यामुळे मला कुठलाही उद्योग करता यायला तयार नाहीये. आज माझे उपासमार आहे आणि मला GST कॉर्पोरेशनमुळे 23 लाख रुपये आलेले आहेत. तर वारंवार मला कॉर्पोरेशनमध्ये GST न दिल्यामुळे मला गव्हर्नमेंटचे लोकही त्रास देत आहे. तर कृपया करून माझे जे थकीत बिल आहे ते मला भेटण्यात यावे. मला कुठल्याही बाकीचं त्यांच्यावरती विरुद्ध कुठलंही करायचं नाही. तर कृपया करून माझं जर मला माझे नाही पैसे भेटले तर मला इथं आमरण उपोषण करून मला माझं इथं प्राण त्याग करायला लागणार आहे. त्याशिवाय काही माझ्याकडे पर्याय नाही आहे. आणि स्वतः विक्रम कुमार साहेबांनी मला सांगितलं तुमचं कुठल्याही प्रकारचे पैसे राहणार नाही आणि आत्ताच्या घडीला 1 रुपये पण कदापि द्यायला तयार नसल्यामुळे आज मला इथं आमरण उपोषण करणं बसण्यात यावे. TV10 news channels ह्यांनी माझी दखल घेऊन माझ्याकरता माझ्या अडचणीच्या काळामध्ये ह्यांनी छायाचित्र करून न्यूजवरती आणलं आहे. याबद्दल मी माझं धन्यवाद त्यांना करत आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.